तर माझ्या गावात म्हणजेच माझ्या सासरी मतदान करताना झालेला आहे राडा. तर त्यासाठी तो राडा बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि मी कसं शूट केलं हे सुद्धा बघा. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा माझ्या ब्लॉगमध्ये. तर कशात सगळे मस्त मजेत ना? तर हा मी शूट केलेला आहे गाडीवर आणि गाडीवर कुठं चालली काय चालली हा पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला तर समजूनच जाईल. तर परत इथं थांबली होती थोडा वेळ, म्हणजे पप्पा जे माझे आहेत तर पेट्रोल पंपात तेल टाकायला गेले होते आणि मी म्हटलं की मी थांबली होती रोडला, तोपर्यंत एक व्हिडिओ पण शूट केला. आणि बघा आता मी कुठं चालले, म्हणजे तुम्हाला मी जर कोणी इकडचं असेल तर ओळखलंच की मी तुम्हाला ते हे काय म्हणतात ते दाखवतात ना चिऱ्यावर लिहिलेलं किती किलोमीटर कोणतं गाव काय वगैरे, तर ते तुम्हाला दाखवते. जर कोणी तिकडं असेल तर ओळखण माहिती असेल तर, नसेल तर नाही ओळखणार. तर मी कुठे चालले काय आणि हे सगळे बघा, ते नाव जर ओळखू आलं पिंपरी. पिंपरी म्हणजेच माऊली महाराजांचं मंदिर आहे आमच्या इकडं. खूप मोठी यात्रा वगैरे असते, पण यात्रा झाली होती, मी काही गेले नव्हती. तर हे बघा हे मंदिर आहे. तर हे मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं आम्ही, पाया वगैरे पडलो आणि म्हणजे छान वगैरे दर्शन झालं. गर्दी वगैरे नसती, पण यात्रा एवढी मोठी असती बा, बरोबर 3-4 दिवस यात्रा असती, खूप मोठी यात्रा असती आणि तेव्हा दर्शन कोणालासुद्धा भेटत नाही. तर मी गेली होती आणि चांगलं म्हणजे असं असं एरी तर दर्शन भेटतंच आणि खूप छान दर्शन भेटलं. म्हणजे तिथं काहीतरी हे पण पूजा वगैरे पण चाललेली होती आणि आम्हाला घाई होती, तर आम्हाला पुढं जायचं होतं. मला जायचं होतं मतदान करण्यासाठी पुढं. तर इथं अथर्व त्या बाबांच्या पायासुद्धा पडलेला होता आणि मग आम्ही केली मध्ये एंट्री म्हणजेच मंदिराच्या आत. तर इथं मी सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. आता सवय झाली दर्शन वगैरे घेताना सुद्धा थोडंफार शूट करते, म्हणजे लाज पण वाटते, पण थोडं आता कसं माझा एक आपलं एक हे झालेलं आहे. तर चला, तर आम्ही तिथनं निघलो. तर आता हे मंदिर तुम्हाला हे भरपूर जण मंदिर ओळखत असतील. तर ते मंदिराचं दर्शन घेतल्याच्या नंतर मेन म्हणजे मला ह्या कामासाठी इकडं यायचं होतं, म्हणजेच येरमाळ्याला. तर ते तर तुम्हाला कळलंच असेल, जी कमान आहे ते बघितल्यानंतरच कळालं असेल. तर मी इथं पोहोचलेली आहे आणि थोडासा व्हिडिओ ब्लर दिसतोय कारण की ऊन खूप होतं आणि गाडीवर शूट काय वगैरे करता आला नव्हता. तर फायनली आम्ही तिथं उतरलो होतो, तेवढी गर्दी होती. म्हणजे बघा यात्रेच्या वेळेससुद्धा इतकी गर्दी असते आणि आजसुद्धा इतकी गर्दी आहे. म्हणजे मला माहीत नाही आज काय आमोशा नाही काय कारण नाही आहे, तरी पण एवढी गर्दी होती. आणि पाय एवढे पोळत होते ना, खूप पाय पडत होते आणि गाडी इतक्या जवळ न्यायचीसुद्धा हे नव्हती, म्हणजे थोडी लांबच सोडली होती. तर इथं बकऱ्याचा वगैरे कार्यक्रम असावा, कारण की आम्ही खाली येतानासुद्धा बकरं होतं, वर जातानासुद्धा बकरी होते तिथं, म्हणजे एक दोन दोन तीन बकरे तर आम्ही पाहिलेच होते. तर जास्त काय तिथं शूट केलं नाही, कारण की मी ह्या गेल्या वेळेससुद्धा इथला मंदिरातला थोडंसं शूट टाकलेला आहे, त्याच्यामुळं मी इथलं थोडंसं शूट केलेलं आहे. आणि डायरेक्ट आत मंदिरात गेलोत, म्हणजे आम्ही डायरेक्ट दर्शन घेतो, रांगेला लागत नाही. रांगेला लागायचं म्हणलं तर 1-2 तास तर लागतातच. तर मिस्टरांच्या ओळखीने आणि त्यांच्या मित्राच्या ओळखीने मग लगेच म्हणजे आम्ही गेलो की लगेच मिस्टर असल्या ओळखीची गरज लागत नाही आहे. ते असले की आम्ही डायरेक्ट दर्शन घेतो. तर ते नव्हते तरी पण आम्ही डायरेक्ट दर्शन घेतलं, म्हणजे नाही का म्हणलं त्यांच्या ओळखीने, म्हणजे तिथल्या ह्यांना नाव सांगितलं की डायरेक्ट दर्शन वगैरे देतात. तर डायरेक्ट दर्शन घेतलं होतं. रांग खूप होती, आत्ती गर्दी होती. तर वरून बघतायच तुम्ही कसं किती छान होतं. तर खाली आल्याच्या नंतर नारळ वगैरे फोडायचं होतं आणि परड्या ज्या असतात त्या परड्या भरायच्या होत्या. त्यासाठी मी घरी येऊनच मला आईनं सगळं सामान वगैरे दिलेलं होतं म्हणजे परड्या भरण्यासाठी. तर इथं अथर्वला सांगितलं होतं नारळ फोड, अथर्व काही फोडतच नव्हता व्यवस्थित. तर नारळ वगैरे फोडून झाल्याच्या नंतर म्हणजे परड्या भरायच्या असतात, तर ते ते सामान दिलेलं होतं मला घरी येऊन. ज्वारी, तांदूळ, डाळ, तेल आणि पीठ आणि मीठ अशा पाच पाच वस्तू का काय दिलेल्या होत्या. आणि इथं कसं सारखं स्पीकरमध्ये पुकारत होते गळ्यातलं वगैरे वगैरे जपा. त्याच्यामुळं मी स्टॉल वगैरे काढलेला नाही, नको म्हणलं उगाच काहीतरी दुष्काळात 13वा महिना व्हायचा, त्याच्यामुळं मी गळ्यातला स्टॉल वगैरे काढला नव्हता. डोक्याला पण होता, म्हणजे डोक्याचा निघला होता. आणि पप्पा तर होते पाठीमागं, हा अथर्व शूट करत होता. अथर्वनं थोडासा शूट केलं आहे, थोडं समजून घ्या, लहान मुलांनी शूट केलं आहे, जसं केलं आहे असं मी पण टाकलं आहे. मी काही ह्याला तो एडिटिंग वगैरे केली नाही, फक्त आवाज वगैरे टाकलेला आहे. तर इथं परड्यावर भरायला मी भरपूर सामान दिलं होतं. तिथल्या बाया पण म्हणत होते खूप छान परड्या वगैरे भरल्या असं तसं, म्हणजे भरपूर सामान होतं हळदी कुंकाचं वगैरे, म्हणजे चाललेलंच होतं सगळं भरायचं. पण इथं असं होतं की माझ्यात होता मला द्या असं मागतात, पण हेच मला आवडत नाही आहे. आणि काय होतं, आपण नेतो देवाच्या आशाने आणि ते म्हणतात ह्यात तो त्यात तो एवढं दे तेवढं दे, असं बोललं का की आपलं मन हे होतं. पण असो, शेवटी आता त्यांच्यासाठीच आणलेलं असतं. तर मी सगळ्या परड्यांमध्ये थोडं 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 शूट केलं, म्हणजे टाकलेलं. आणि थोडं शिल्लक होतं तर इकडं आजी पण होत्या, त्यांना पण देऊन टाकलेलं. तर इथं पप्पांनी नारळ फोडून आणलं होतं आणि त्याचे तुकडे केले होते प्रसाद सगळ्या परड्यांमध्ये टाकण्यासाठी. ते सुद्धा अथर्वने शूट केलं. मला माहीतच नव्हतं की त्यांनी सुद्धा शूट केलेलं आहे. आणि आवाजात सुद्धा थोडासा प्रॉब्लेम येत असेल, कारण की माझा घसा खूप दुखते. मी पुण्यावरनं येतानाच माझा घसा दुखत होता. तर सगळं झाल्याच्या नंतर आम्ही खाली उतरताना तुम्ही गर्दी बघू शकताय, किती गर्दी आणि अति गर्दी. म्हणजे परड्या पण आम्ही वरीच भरलेल्या होत्या, म्हणजे बाहेर आल्याच्या, मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर. तर तिथनं आम्ही आता डायरेक्ट घरी आलो. गावाकडं आल्याच्या नंतर शूट केलं नाही आहे मी. आणि तिथं घरी म्हणजे माझ्या सासरी. तर इथं बघा मतदान वगैरे करण्यासाठी चांगलं चांगला धिंगाणा वगैरे चालू होता. तर इथं थोडंसं शूट घेतलं. तर चला फायनली आम्ही निघलो होतो आणि मला हे दाखवायचं होतं, त्याच्यामुळं मी हा इथं ना हे बघा मला काही समजत नाही आहे, एरोप्लेन बनतं आहे की एरोप्लेनला उतरण्यासाठी जागा करतात. ज्याला माहीत आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. हे मला खूप आवडलं, त्यासाठी मी हे थोडंसं येताना शूट केलेलं आहे, म्हणजे माहिती नाही मला. तर चला मी सासरी गेली आणि लगेच आली.
मतदान करण्यासाठी सासरी गेली आणि येडेश्वरीचं दर्शन करण्यासाठी सासरी गेली आणि लगेच एका सकाळी गेली आणि लगेच संध्याकाळी वापस आली. तर बघा आता पूर्ण. तर फायनली मी माझ्या सासरी गेली होती आणि तिथनं घरी आलेलो आहे. तर आम्हाला 6:30 जवळपास वाजले असतील. फ्रेश वगैरे झाली आणि चहा पाणी वगैरे करून मग मी व्हिडिओला म्हटलं एंड करावं, म्हणजे थोडासा शूट करावा आणि उद्याचा ब्लॉग आपला येईलच हा. तर मी सासरी गेली होती मतदान करण्यासाठी. मी फर्स्ट टाईम मतदान केले. तर हे बघा, हे मतदानाची निशाणी. तर मी पहिल्यांदा मतदान केलं आहे आणि ते पण माहीत नाही आता निवडून कोण येईन कोण नाही. तर मी कशाला मतदान केलं हे तर सांगायचं नसतं हां, पण चांगला मस्त जास्त लोक करत होते त्यालाच मी मतदान केलेलं आहे. आणि निवडणूक झाल्याच्या नंतर मी सांगेल की माझं मी केलेलं मतदान सक्सेस झालं की नाही. नाही झालं तरी व्हिडिओ बनवेल त्याच्यावर आणि झालं तरी बनवेल. तर सासरी जाऊन मी लगेच का वापस आली, कारण की मी देवाच्या दर्शनासाठी सुद्धा गेली होती आणि मतदान पण करायचं होतं. म्हणजे आज मंगळवारच होता आणि सगळं एक हे चालू होतं, म्हणजे नाही का मंगळवारचं दर्शन पण घ्यायला येडेश्वरीचं चांगलं असतं आणि मंगळवारचंच मतदान होतं. आणि सासरी सासूबाई होत्या, त्या इकडे येतात का नाही लवकर माहीत नाही, म्हटलं त्यांनासुद्धा भेट होईल. मी माहेरी होती, म्हणजे माहेरी आली पुण्याहून आणि सासरी गेली, मतदान केलं, सगळं झालं आणि वापस आली. तर असं, तर चला म्हटलं आता व्हिडिओला एंड करावं. तर व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मतदान कोणाला केले हे सांगायचं नसतं, तर निवडणूक झाल्याच्या नंतर मी नक्कीच सांगेल की मी मतदान कोणाला केलेलं आहे. तर खूप तिथं तर वादावादी वगैरे तर झालीच, पोलिसांना भांडून आले मी बी, असे तसे नाही. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून सांगा. नवीन चॅनलला कोणी जॉईन झालं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. तर वर टेरेसवर मस्त आरामात बसलेली आहे आणि आता जेवण वगैरे करायला जाईन. आता काय आयतं खायचे, स्वयंपाकाचं टेन्शन नाही एवढं. एक 15-20 दिवस मस्त आयतं खायचं, स्वस्त राहायचं, मस्त राहायचं. Tata, bye bye, good night सगळ्यांना.